एक सावित्री होती, तिने आपल्या पतीला यमराजकडून परत आणले होते. आणि एक आताची बाई, पती जर वाटेला येत असेल तर आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीला संपवून टाकते. हे काय चाललं आहे? हे एकमेव केस नाही, असे अनेक प्रकरण आपल्या समोर घडत आहे. मेघालया हनीमून मर्डर हे तर ऐकलंच असेल तुम्ही. लग्नाला फक्त 11 दिवस झाले होते, ते हनीमूनला गेले आणि त्या ठिकाणी त्या बाईने आपल्या बॉयफ्रेंडसोबत मिळून त्या नवऱ्याचा खून केला. आणि केरळामध्ये एक तर वेगळीच न्यूज आली. एका पत्नीने त्याच्या पतीच्या अंगावर साप सोडून दिला. कारण काय, तर तिचं बाहेर अफेअर सुरू होतं, म्हणून तिचा हा प्लॅन बनला की आपल्या नवऱ्याला हटवायचंच. एकीकडे बायकोने नवऱ्याचा खून केला, त्याचे तुकडे केले आणि त्याचे तुकडे टॉयलेटच्या गड्ड्यात फेकले. मला तर हे एखादी मूवी स्टोरी वाटत होती की हे सगळं मूवीमध्ये घडतं म्हणून चाललं आहे, पण नंतर कळालं हे तर रिअल स्टोरी आहे. या गोष्टी काही अफवा नाहीये, हे रिअल केसेस आहे आणि रोज अशा गोष्टी घडत चालल्या आहेत. हो, आपण एक विचार केला, जर वेगळंच व्हायचं आहे तर डिवोर्स घ्या, नातं संपवा, पण हे काय चाललं आहे? बॉयफ्रेंडला ॲक्सेप्ट करायचं आणि नवऱ्याचा खून करायचा. एक्सटर्नल अफेअर हे आधी पुरुषांचं प्रकरण म्हणलं जायचं, पण आता बायका लग्नानंतरही अफेअर करतात. मग प्रश्न हा का की बाहेर अफेअर सुरू झालं म्हणून जुन्या नात्याचं मर्डर? आणि आपण बघत आहोत अशा काही गोष्टींमुळे त्या नात्याची किंमत नवऱ्याचे प्राण घेऊन जाते. नात्याचं एंड म्हणजे हत्या बनलं आहे. आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुमचं काय मत आहे हे सगळं बघून? प्रेमाची डेफिनेशन बदलते का? प्रेमाचं मूल्य संपतोय का? व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही फक्त बातमी नाही, ही आपल्या समाजात वाढणारी crime ट्रेंड आहे. धन्यवाद.